नमस्कार मित्रांनो, यूट्यूबच्या विश्वामध्ये आणि Maharashtra Vloggerमध्ये तुम सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, कसे आहात? मित्रांनो, आपण बसलो आहे वॅगोनार गाडीमध्ये. ही आहे वॅगोनार गाडी आणि तुम्हाला दिसत आहे कशी आहे गाडी. मित्रांनो, पहा तुम्ही आतून इंटेरियर गाडीचं कसं आहे. तीन आणि दोन पाच सीटाची वॅगोनार मित्रांनो गाडी असते. आणि हे आहे स्टीअरिंग ओव्हरऑल लुक. या साईडला पाहू शकता तुम्ही कशी दिसत आहे गाडी. पाठीमागे अशी आहे गाडी. तीन आणि दोन पाच सीटाची गाडी असते मित्रांनो, दिसत असेल तुम्हाला. काही असं पाच
काय
हो मित्रांनो, जबरदस्त मोठं हॉटेल दिसतंय इथं. ही आहे बी एस एन एलचा टावर. मित्रांनो, कसं दिसत आहे Nightचा प्रवास, नाईट नाव. हा आहे पेट्रोल पंप.
सगळे सीएनजी
मित्रांनो, आलेलो आहे पेट्रोल पंपावरती. हे आहे एक हजार, हे एक हजार पेट्रोल फायनली निघालो आहे. हे आहे गाडी.
दिसलं पाहिजे.
आभाळ दिसतंय ना काळ काळ, आणि ह्या साईडला काळ दिसतंय, पुढं आभाळ काळ दिसतंय, रस्ता तेवढा पांढरा दिसतोय.
अशा मध्ये रे दिसतंय बघ.
हा एकदा लाल आणि बंद, स्टॉप. वा, मित्रांनो, चाललेलो आहे नाईटने फिरायला आणि खूप दमून गेलेलो आहे फिरून फिरून मित्रांनो.
रानाला कंटाळा बसते ती लागली. बरं ठीक आहे, ला थांब ला.
काय तसलं बघा बघा.
मित्रांनो, कसं दिसत आहे नाईट?
ठीक आहे. किती टाका आता.
Stop them and back.
हवा. हा, त्या दिवशी मळ्याला म्हणतो.
मित्रांनो, इथून घेत आहे टर्न.
अरे की
दिसतंय.
टाईट आहे.
मित्रांनो, कसा अंधारचा लुक दिसतोय आणि रस्ता कसा आहे, बोळ कशी आहे. आम्ही चाललेलो आहे मित्रांनो बाहेर.
तिकडे पळव.
आणि ही आहे मित्रांनो गाडीतील डिस्प्ले दिसत आहे तुम्हाला. हा सुंदर असा डिस्प्ले गाडीचा आमच्या, लय खतरनाक दिसत. मित्रांनो, हा लागलेला आहे शेताचा ग्रामीण भागात पंच रस्ता आणि कसं दिसत आहे वातावरण नाईटचं. नाईटला ही गाडी चाललेली आहे काहीतरी बरोबर. वरती सगळं काळा आभाळ आहे मित्रांनो, काळा कुट्ट अंधार आणि नुसतं गार्डन.
अर्धी गाडी नंबर.
मित्रांनो, आलेली आहे चौकी, आपल्या चौकीतला भाग आणि आता टर्न घेता येतं. आणि सेफ्टीसाठी चांगलं आहे मित्रांनो असं शूट वगैरे केलेलं. रात्रीचं अपरात्रीचं कुणी अडवलं तर ह्या कॅमेऱ्यामध्ये कैद सुद्धा होऊ शकतं मित्रांनो, लाईव्ह मध्ये.
पाठीमा.
मित्रांनो, गार्डन पहा आपल्या भागातील. पावसामुळे खूप खतरनाक लुक येत आहेत सध्याला. गाडी अजून पुढे चाललेलीच आहे मित्रांनो.
म्हातारा गेला का तुझा माणसं कोणता?
नाही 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 नाही.